तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. आज थोडासा लुक वेगळा आहे आणि लुक वेगळा झाला पाहिजे. जरा बायकोनं थोडंसं म्हणले, नाराज झाली बायको दाढी काढल्याच्याबद्दल, पण ते मला नाही पसंत दाढी काढलेली. जाऊ द्या, तो विषय सोडा. आपला विषय मेन काय मुद्दा बघूया. आज बायको उद्याच्याला संडे म्हणल्यावर आता श्रावण वगैरे चालू आहे, तर मग तिनं गुलाबजामुन बनवायला लागले. बनवलं होतं तर तिनं मस्त बनवलं होतं. तिच्या चेहऱ्याने सांगते हसून. <clears throat> कसं केलं होतं पहिलं गुलाबजामुन? हां.
केलं होतं.
पण काय झालं होतं?
पण त्या गचका झालता सगळा.
कसं काय काय केलं होतं सांग.
काय नाही, पीठ वगैरे मळलं आणि गरम गरम तळला.
तळाले, हां.
त्याच्यात टाकला.
गरम गरम केलं आणि याच्यामध्ये पाक बनवलं, त्याच्यामध्ये टाकलं.
टाकलं, मग ते झालं गिचका.
एकदम खिचडी झाली.
खिचडी राडा.
मग आता ही ही बनवायला लागली. आता मी सांगितलं, आता माझ्यासमोर बनव म्हणलं, कसं काय गचका होतं बघूया म्हणलं. आता तू तर ही करते अशी, ही पीठ तर गुलाबजामुनचं पीठ आणलेलं आहे. आई तर दूध आटून गुलाबजामुन बनवायची, विचार कर कशी.
मला नाही जमत हे, जस्ट मी शिकते.
बरं बरं, शिक. तर मित्रांनो हे बघा, आता इकडे तेल ठेवलेलं आहे, इकडे पाक पहिलंच रेडी होता, त्याला फक्त गरम करायला ठेवलेलं आहे.
आता काय करायचं?
तर आता ह्याला मस्तपैकी हे कर.
केला.
अजून मिक्स कर ना बरोबर.
केलं बरोबर.
एक जीव करून घ्यायचं.
अरे.
आणि हे दुधाचं पातेलं घेतलेलं आहे की जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडंसं दूध लागेल टाकायला. तर आता टाकून झालेलं आहे. तर आता मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे, अर्धं ठेवलं आहे कारण की आम्ही दोघंच आहो ना खाण्यासाठी. 10:30 वाजले त्या.
10:30 वाजलेत, मला आले झोप.
काय तू हां, म्हणून.
एक तर जॉबवरून कंटाळून आले मी भरपूर.
म्हणून तुला काम सांगितले ना.
काय करणार, बसले आता करत आता.
बसले करत नाही, उद्याचा रविवार, गोड गोड खायला नको.
रविवार जरी असला तरी मला नाही भेटत टाइम, कामातच टाइम जातो. संडे कसा जातो तेच कळत नाही.
आता कसे बोलले.
संडेचा दिवसच नको वाटतं खरं बघायला गेलं तर.
आता कसं आहे माहिती आहे का आरती, आता जर तू मेहनत करशील ना, पुढे तुला आराम होईल, आराम. जे काय करायचं ते आत्ता आत्ता करून ठेवायचं तुला.
म्हातारपणी तर आरामच भेटतो, जवानी तर पैसा कमवायचा, पोरं बाळा सांभाळायची, नवरा सांभाळायचं.
मग ह्या सगळ्या गोष्टी असतात ना गं, ह्याला तर संसार म्हणते ती.
म्हातारपणी तर सगळेच आराम करतात, कोणच कामाला जात नाही.
अगं ह्याला तर संसार म्हणते ती. कशाला?
आज मी कष्ट करते, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओत पण जास्त येत नाही आता.
आता कशी बोलली.
कारण मला टाइमच भेटत नाही, कारण मग आता कसं नवऱ्याने नवराच म्हणते.
वेळ नाही. नवऱ्याने नवरा काय, नवऱ्याचा नवरा.
नवऱ्याने लुक चेंज केलाय.
मला लोकांना वाटलं दुसरी बायको बियको करतील का काय.
तसं काय नाही, लोकांना काय वाटण्याचं सारखं नाही. तुला काय वाटतं ते सांग. आता दाढी केली मी, लोकांचं नका सांगू तू, आपलं बोलायचं. लोक काय नावं ठेवायलाच आहेत का आरती?
ते तर आहेच.
आरती तीच करते, आरती हीच करते, आरती उलटच बोलते, आरती ती करते. लोक काय ती म्हणत राहतील. तुझ्या मनात काय ते सांग.
आपल्या मनात
माझी दाढी मी काढल्याबद्दल.
काम, घर, नवरा, बस, विषय क्लोज.
ओके, ह्याच्यात
कारण स्वतः मला टायमिंग भेटत नाही मला आरशात बघायला, खरं सांगायला गेलं तर. पण कसं बस आज दिवस काढला मस्त.
एक एक
मी म्हणलं चला व्हिडिओ वगैरे काढू, खूप दिवस झालं. कमेंट पण येतात, वहिनी दिसत नाही, वहिनी दिसत नाही.
वहिनी कुठं गेली नाही पळून. वहिनी मला माझा जीव घेईल तेव्हाच जाईल.
कशाला जीव घेईल? तुमचा जीव गेला की मग मी पण जात असते वरती.
कुठं? वरी काय जागा नाही आपल्याला.
कशाला?
ज्याने पाप केलं त्यांना वरी जागा आहे. आपण काय पाप केलं होय?
नाही, पण प्रेम आहे शेवटी ते.
मग तीच म्हणलं, ती कसं लोक म्हणते ती ना, वहिनी दिसत नाही, दिसत नाही. वहिनी कुठं जाणार आहे?
वहिनी आहे, वहिनी काही तरी कारणामुळं सध्या बिझी आहे, त्याच्यामुळं काय करणार आता.
<clears throat> वहिनी मी पाताळमध्ये जरी गेलं. होय.
त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये येत नाही मी काय कारणामुळं.
होय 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 होय. तर माझं म्हणणं असं आहे, मी जरी पाताळमध्ये गेलो ना तरी तू माझ्या पाठीमागे येशील.
ते तर आहेच. बस का?
बस, आता याचं बारीक बारीक गोळं कर बरं, कसं करते बघू दे. एवढं मोठं नाही,
इथनं
<clears throat> अजून बारीक थोडं.
अजून बस ना एवढं. हे बघा.
लय मोठं होते ते, बारीक कर. आता आपल्या इकडं पाक रेडी झालेला आहे. पाकचं बंद करू. ह्याचं पण जास्त गरम नाही पाहिजे, याला पण बंद करून टाकू. <clears throat> तोपर्यंत आपलं याचं गोळं तयार करून घेऊ.
मी गुलाबजाम बनवते.
हां, आज गुलाबजाम बनवते आणि याच्या पहिलं बनवलं होतं ते पूर्ण जाळून एकदम चिक्कल चिक्कल केला होता त्याचा. म्हणजे असं विचारू नका की ते मला बघायला सध्या नाही भेटलं. तिनं काय केलं, पाकिट आणलं होतं मी, पाकिट आणलं, सगळं काय केलं, पण गुलाबजामचं पाकिट कुठं गेलं म्हणते ते, म्हणते काय माहिती नाही. म्हणलं काय माहिती नाही. हा कशा असते. <laughs> काय केलं होतं पूर्ण.
अहो मी कधी बनवलं नव्हतं. मग मी आणलं, मग बनवलं वगैरे सगळं झालं
मग त्याचा गिचका झाला,
आणि त्याचा पूर्ण गिचका झाला. मी म्हणलं आता फ्रीजमध्ये ठेवला, म्हणलं चला खाऊयात म्हणलं बघू.
तो वरड त्याला. नाही नाही,
झाकण उघडून बघते तर काय म्हणजे पूर्ण ते बिस्किट आपण चहामध्ये कसं टाकतो राडा, तसं झाला.
हां आहे.
मग तुम्ही ओरडसाल म्हणून मी फेकून दिला. फेकून दिल्यानंतर शांत बसले.
हां, आणि तेलाचं काय झालं होतं का एक दिवशी?
काय नाही, काय
हां, सांग ना, सांग ना, तेलाची गोष्ट सांग.
नाही सांगत जा.
उंदीर आला होता ना? हां, उंदीर आला होता का नाही?
होय.
थांबा, मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो काय झालं होतं, मी तेल आणलं होतं आणि आमच्या इकडं कसं आता मी डबा घेऊन गेलो नव्हतो म्हणून मला काय केलं त्यांनी पिशवीत तेल दिलं. पिशवीत तेल दिलं तर मग मी काय म्हणलं, मला आता टाईम नाही, सकाळ सकाळ मी संध्याकाळी टाकतो. तर ही आरती म्हणली ठीक आहे टाका. तर मग हिनं काय केलं, मी काय केलं कुकरमध्ये ठेवून गेलो होतो. कुकरमध्ये ठेवून गेलो, मी म्हणलं आरती तेल कसं काय गं सांडलं? आरती म्हणते उंदराने पिशवी फुलली. <laughs> इकडे बघ, खाली बघून हसू नको, इकडे बघून हस. <laughs> कोणी पिशवी फुलली होती? उंदराने.
उंदराने
सांडलं होतं कोणाकडून?
माझ्याकडून.
आणि उंदीर कुठला आलता? मोठा उंदीर आला होता घरात. <laughs> तिला हसायचं आहे, पण आता कसं आहे काय बोलणार, <laughs> चुकी माझी होती. तेल तेल सगळं घरात झालं होतं. तर मग मी म्हणलं आरती तेल कसं काय गं सांडलं? अहो काय नाही, ते उंदराने पिशवी फाडली म्हणले. आणि काय केलं स्वतःकडून थोडंसं म्हणजे डब्यात ओतायच्या टायमाला काय झालं, खाली पडलं, मान्य आहे. पण हिला काय वाटलं आता ही ओरडताल काय की, म्हणून तिनं काय केलं उंदराचं नाव घेतलं. परत मी बघितलं, तिथं जाऊन पिशवी बघितली कचऱ्याच्या डब्यात, म्हणलं पिशवी उंदराने फाडली का ना ती बघावी. गेलो तर उंदराचं कुठंच काय नाही, उंदराने तर पिशवीला काहीच टोकरलं नव्हतं.
एवढे छोटे बनायचे
हां, तर कुठंच काय टोकरलं नव्हतं. मी म्हणलं आरती काय गं? आरती नाही म्हणले, अहो माझ्याकडून तेल सांडलं. मग मी म्हणलं तुला काय मारणार फिरणार होतो का, सांगायचं ना सहज. नाही म्हणलं तुम्ही ओरडसाल म्हणून मी सांगितलं नाही, मी उंदराचं नाव घेतलं. म्हणलं चालतंय. ही तिची कहाणी होती. फोडलं हिनंच, सांडलं हिच्याकडूनच, पण नाव घेतलं उंदराचं. म्हणजे बघितलं कशी आहे ती. तर आता ही ह्याचा गिचका करून आता हिला परत बनवायला सांगितलं मी, माझ्यासमोर बनव, मी तुला सांगतो कसं काय करायचं आहे. तर मग आता ही गुलाबजामुन बनवायला घेतलं.
म्हणजे नेक्स्ट टाइम मला बनवायला.
नाही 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 नाही.
काल काल मी जॉबला गेलते, तर मग ह्यांनी बनवलं होतं
काय?
मग गुलाबजाम. मग आज मला सांगतात बनवायला, मग उद्याच्याला मग मलाच बनवायला लावणार.
मग तुलाच बनवायसाठी मग आता ट्रेनिंग नको का?
हे अशी ते
यूट्यूबला बघते ना गपचिप गपचिप.
हां, बघायला आवडतं, करायला नाही.
मग यूट्यूबला हां करायला नाही आवडत. <laughs> ही काय करायला लागली मग?
मग आता करते नवऱ्यासाठी.
कोणासाठी?
नवऱ्यासाठी.
तुझ्यासाठी नाही, तू खाणारच नाही, एक पण गुलाबजाम खाऊ देणार नाही बघ, लक्षात ठेव.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
असं का? आता नो प्रॉब्लेम म्हणायचं, अहो अहो एकच खाते एकच खाते, कसं झालं कसं झालं, ट्राय करते.
मोजून ठेवा, मोजून.
हां, मोजून ठेवलं तरी काय ठेवलं तरी म्हणणारच किती काय घे. अहो बघू दे ना, मी बनवले कसं लागते बघू द्या, तुम्ही बनवलं.
खाणार मी, खाणार.
हां मग
माय फेवरेट आहे.
तर आता आता शिक तिच्याकडून 5 गोळे झाले आहेत, कमीत कमी 10-15 बनतील. अजून आहेत, पण ते कसं एवढं बनवून ठेवण्यात काय अर्थ नाही, जेव्हा लागेल तेव्हा थोडं थोडं बनवता येतील. तर मित्रांनो, गुलाबजामुन झाल्याच्यानंतर तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवतो. आता शिक त्याचे गोळे चालू आहेत, त्याला आता तेलामध्ये फ्राय करायचं आहे. कमीत कमी अजून 10-15 मिनटं वेळ लागणार. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. आरती भरपूर दिवसांनी आपल्या चॅनलमध्ये दिसते, कारण की तिला वेळ फार कमी आहे आणि व्हिडिओमध्ये
नेक्स्ट टाइम जर लाईक नाही आले तर मग मी व्हिडिओच बंद करणार.
अच्छा, एवढी हट्ट?
हो.
बाप रे बाप, म्हणजे तिचं म्हणणं बघा, जर तुम्ही लोकांनी बघितला नाही पूर्ण व्हिडिओ तर मी व्हिडिओ बनवणार नाही.
नेक्स्ट टाइम व्हिडिओमध्ये येणार.
तर भरपूर दिवसांनी आता कमेंट आले की आरती कुठं गेली म्हणून. आरती कुठं जाणार नाही, आरती माझ्यासोबतच राहणार. ती मी किती जरी पाताळात आतमध्ये गेलो तर ती मला तिथून हुडकून काढेल. ती आरती आहे, आरती माने, पण आता आहे कांबळे, कारण की ती पहिल्यापासून माने होती म्हणून मग ऐकत नव्हती, पण आता कांबळे म्हणून ऐकते. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय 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 केलेलं आहे. तर मित्रांनो, आपली पूर्ण तयारी झालेली आहे आणि मी एक घाणा तळून घेतलेला आहे. आता मग दुसरा घाणा आरतीजवळ दिला आहे. आरती बघ म्हटलं, अशा प्रकारे याला भाजायचं आहे. बारीक गॅस करून ठेवायचं, फास्ट गॅसवर ठेवायचं नाही. फास्ट गॅसवर ठेवलं की एकदम लगेच काळं पडून जाणार, एकदम म्हणजे विचारू नका. तर बघ, तर हे एकदम स्लो गॅसवर ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला भाजून घ्यायचे, अशा प्रकारे. सारखं सारखं त्याला हलवायचं, म्हणजे कसं एका जागी पूर्ण काळं पडून नाही नाही राहू दे, हलव हलव.
हे काढू?
अशा प्रकारे याला फ्राय करून घ्यायचे बारीक गॅसवर. हां, जास्त फास्ट गॅस जास्त फास्ट करायचा नाही. कळलं मॅडम?
Okay, done.
हां.
हो, समजला.
आता अशा प्रकारे पुढची रेसिपी तुमच्याकडे राहणार, मला सांगायचं.
काढू?
हां, अजून थोडं राहू दे ना, भाजू दे अजून, हलवत राहा त्याला. तर अशा प्रकारे आपलं काम एकदम गुलाबजामचं फिट होणार आहे. आणि हा पाक पहिल्याचाच पाक आहे थोडासा, आणि हे पहिल्याचं गुलाबजामुन.
काढते.
हां, काढ.
बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आता सगळे एकसारखे झाले ना, आहे का एकसारखं?
मी मागच्या वेळेस असंच गरम गरम काढलं आणि त्यात टाकलं.
म्हणून तसं झालं. तू विचारलं नाही ना मला, म्हणून तसं झालं. त्याच्यासाठी मला विचारलं असतं झालं असतं का तसं?
नाही, ते पण 80 रुपयाचं मोठावाला पॅकेट आणलं.
हां. तर मित्रांनो, गुलाबजामुन रेडी झाल्यात. तर आता खाऊन बघतो मी कसं झालं ते. का गोष्ट खात नाही का खरं?
श्रावण चालू. नाही, आताच गोड खाल्ले मी.
तर आपलं गुलाबजामुन रेडी आहेत. रेडी म्हणजे पहिलेच आहेत हा, नाही तर म्हणता रेडी कसं काय झालं एवढं लवकर. एक गुलाबजामुन मात्र ते खाल्लं. तर व्हिडिओ कसं वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमची रेसिपी म्हणजे कसं होतं, डायरेक्ट दुकानामधनं पाकिट आणलं होतं आणि त्या पाकिटामध्ये सगळं काय मिक्स केलेलं असतं. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि दूध टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याचे बारीक बारीक गोळे बनवायचे, जेणेकरून तुम्हाला जसे पाहिजे तसे. आता समजा मला एवढा पाहिजे होता बारीक, तर मी एवढा बारीक बनवलेला आहे. तुम्हाला मोठा पाहिजे तर मोठा बनवा. आणि ते गोळे बनवून झाल्याच्यानंतर गॅस बारीक याच्यावर ठेवा आणि तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यावर मग त्याच्यामध्ये फ्राय करून घ्या. फ्राय करून झाल्यावर तुमचा पाक बनवायचे ते पण सांगतो तुम्हाला. पाकामध्ये काय करायचं आहे, पाकसाठी साखर आणि पाणी ह्या गोष्टी घ्यायच्यात आणि त्याला उकळायला ठेवायचं. जोपर्यंत त्याला तार येत नाही तोपर्यंत तो पाक रेडी होत नाही. ओके, जोपर्यंत त्याची तार त्या जसं पाक उचलणार वरी, त्याच्यामध्ये चम्मच वगैरे टाकून त्याला उचलणार, तेव्हा तुम्हाला कळेल की त्याच्यावर तार आले का नाही. त्या हिशोबाने त्याचा पाक तयार करून घ्यायचा आणि तो पहिला स्टार्टिंगला तो करून घ्यायचा. नंतर बाकीचं पाणी ठेवलं आणि साखर टाकून ठेवलं की ते ॲटोमॅटिक त्याची तार तयार होणार. तोपर्यंत मग आपले गुलाबजामचे गोळे वगैरे तयार करून घ्यायचे. मग नंतर आपलं सगळे गुलाबजामुन फ्राय करून झालं की मग त्या पाकामध्ये टाकायचे आणि थोड्याच वेळात किंवा अर्ध्या तासामध्ये किंवा एक तासामध्ये, जसं तुमचं गुलाबजामुन असेल, गुलाबजामची पाकिट असेल कुठल्या कंपनीचं, म्हणजे आता मी तर सांगू शकत नाही कुठल्या कंपनीचं भारी आहे, तरी पण आता कंपनी वेगवेगळ्या आहेत. कुठला अर्ध्या तासात पण होतं, कुठल्या एक तासात पण होतं, कुठल्या 2 तासात पण होतं, कुठल्या 4 तासात पण होतं. मग जोपर्यंत ते नरम होत नाही तोपर्यंत ते त्याची वाट बघत राहायची आणि मग नंतर नरम झाल्याच्यानंतर समजून द्यायचं की याच्यामध्ये पाक पूर्णपणे मुरलेला आहे आणि मग ते गुलाबजामुन आपण खायला रेडी राहायचं. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतं मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि मी अखेर निरोप घेतो. Bye bye.